नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्यापैकी बरेच जण असे आहेत ज्यांना गजानन महाराजांची सेवा करायची इच्छा असते, पारायण करायची इच्छा असते, रोज महाराजांची सेवा करण्याची इच्छा असते, परंतु देवघरासमोर बसणं होत नाही. ज्या वर्किंग लेडीज आहेत त्यांना घरचं देखील सांभाळायचं असते, बाहेरचं देखील काम करायचं असते. मग अशा वेळी मनात इच्छा असून देखील पूजा करणं होत नाही. मुले मुली आहेत जे हॉस्टेलवरती राहतात, घराच्या बाहेर राहतात, मग अशा वेळी देवघर नसते किंवा आत मिळत नाही कॉलेजमुळे वगैरे. मग अशा वेळी आपण गजानन महाराजांची सेवा कशी करायची, खूप इच्छा आहे परंतु सेवा घडत नाही. मग अशा वेळी आपण अत्यंत साधी सोपी एक सेवा करू शकतो, ती म्हणजे मानसपूजा. मानसपूजा करणे हे अत्यंत सोपी आहे आणि अतिशय मनाला शांती देणारी आहे. बऱ्याच वेळी असा विचार मनामध्ये येतो की महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते त्यावेळी आपण असायला हवं होतं, महाराज कसे दिसायचे, महाराज कसे बोलायचे हे आपण स्वतःच्या डोळ्यांनी बघायला हवं होतं. आपण ह्या सगळ्या गोष्टी इमॅजिन करत असतो. म्हणजे बरेच वेळा माझ्या मनामध्ये तर असं येते की खरंच आपण त्यावेळेस शेगावमध्ये असायला हवं होतं जेव्हा महाराज सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते. परंतु या सगळ्या गोष्टी आपण आता करणे शक्य नाही, तर आपण सगळ्यात साधी सोपी सेवा करू शकतो, ती म्हणजे आपण मानसपूजा करू शकतो. व्हिडिओमध्ये मानसपूजा कशी करायची याविषयीच माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर तुम्ही जिथे कुठे असाल, म्हणजे तुम्हाला वेळ नाही पूजा करण्यासाठी, ज्यांना वेळ मिळतो पूजा करण्यासाठी त्यांनी आवर्जून पूजा करावी, परंतु आता भरपूर जण आहेत ज्यांना वेळ मिळत नाही, मग त्यावेळी किंवा बाहेरगावी गेलो आहे तर आजची पूजा आपली करायची राहिली, मग अशा वेळी तुम्ही मानसपूजा करू शकता. आणि मानसपूजा अत्यंत साधी सोपी आहे आणि ही पूजा केल्यामुळे मनाला देखील खूप जास्त समाधान प्राप्त होते, त्यामुळे देखील मानसपूजा करावी. मानसपूजा तुम्ही कुठेही करू शकता, कुठेही बसून करू शकता. मानसपूजा म्हणजेच काय, मनामध्ये केलेली आपली पूजा, गुरुप्रती जी केलेली पूजा आहे तीच म्हणजे मानसपूजा. आणि ही पूजा आपल्याला मनामध्येच करायची असते. तुम्ही कुठेही बसू शकता, म्हणजे तुम्ही कुठेही असाल तिथे तुम्ही मानसपूजा करू शकता. मानसपूजा करताना आपल्याला महाराजांच्या फोटोची देखील गरज नाही, फुलांची देखील गरज नाही, कसल्याही वस्तूची आपल्याला गरज नाही. आपण ही पूजा आहे ही मनामध्ये करत असतो, म्हणूनच आपण याला मानसपूजा म्हणतो. तुम्ही कुठे जरी असाल तिथे तुम्ही मानसपूजा करू शकता. म्हणजे तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असणार, तुम्ही ऑफिसमध्ये असणार, तुम्ही कुठे कोणाच्या घरी गेले असणार, तुम्हाला असं वाटत असेल की आपली घरची देवपूजा आज झाली नाही, तरी देखील तुम्ही मानसपूजा करू शकता. तुम्हाला गजानन महाराजांची खूप जास्त आठवण आली, मग अशा वेळी देखील तुम्ही मानसपूजा करू शकता. मानसपूजा करताना खाली बसायचं नाही, म्हणजे जमिनीवर बसायचं नाही, आसन घ्यायचं आहे. आसन घेऊनच आपल्याला पूजा करायला बसायचं आहे. आसन जर समजा आता तुम्हाला भेटलं नाही, तुम्ही चेअरवर बसलेले असाल तिथे देखील तुम्ही मानसपूजा करू शकता. आपल्याला 3 मोठे श्वास घ्यायचे आहेत, दीर्घ श्वास घ्यायचा आहे, घ्यायचा श्वास आणि सोडायचा, असे 3 वेळेस आपल्याला करायचं आहे आणि डोळे बंद करायचे आहे. महाराजांना आपण नेहमी करता बघत आलो आहे फोटोमध्ये की महाराज कसे दिसतात, महाराज कसे होते, तर तशा पद्धतीनं महाराजांना इमॅजिनेशन करायचं आहे, डोळे बंद करायचं आहे आणि महाराजांची मूर्ती आपल्या डोळ्याच्या समोर आणायची आहे. म्हणजे तुम्ही डोळे जरी बंद केले तरीसुद्धा महाराज आपल्याला खरंच साक्षात दिसतात की महाराज हे कसे होते, महाराज उभे आहेत किंवा महाराज बसलेले आहेत. जे तुमच्या डोळ्यासमोर महाराजांचं पिक्चर येईल, जे तुम्ही इमॅजिन कराल तसं महाराजांना बघायचं आहे, त्यांचे पाय बघायचे आहेत, त्यांचे चरण बघायचे आहे. मांडी मारून बसू शकता किंवा तुम्ही हात जोडून देखील तुम्ही बसू शकता. फक्त आपले डोळे आपल्याला बंद करायचे आहेत. आपण जेव्हा हे डोळे बंद करतो, महाराजांचा फोटो आपण डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. महाराज कसे बसायचे, महाराज कसे बसलेले असतात, उभे आहेत किंवा बसलेले आहेत, तुम्हाला जे तुमच्या डोळ्यासमोर इमॅजिनेशन येईल ते तुम्ही इमॅजिनेशन करायचं आहे. म्हणजे मी आत्ता जरी डोळे बंद केले तरीसुद्धा महाराज मला बसलेल्या स्थितीमध्ये दिसतात. तर तसं तुम्हाला जे इमॅजिनेशन येईल, महाराजांचा फोटो तुमच्या डोळ्यासमोर येईल, तसं साक्षात महाराज माझ्यासमोर बसलेले आहेत असं तुम्ही विचार करायचा आहे. त्यानंतर तांब्यामध्ये आपण पाणी घेतलं आहे, त्या पाण्याने महाराजांचे पाय आपण स्वच्छ करतो आहे. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करतो आहे. त्यानंतर परत पाण्याने ते पाय स्वच्छ धुवून घेतले आहे. मऊ लुसलुशीत कपड्याने महाराजांचे पाय आपण स्वच्छ पुसून घेतलेले आहे. त्यानंतर त्यांना अष्टगंध लावतो आहे, चंदन लावतो आहे, त्यानंतर फुले अर्पण करतो आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण इमॅजिनेशन करायच्या, तशा तशा गोष्टी आपण करायच्या. त्यानंतर महाराजांचे गजानन बावन्नी म्हणतो आहे, महाराज बसलेले आहेत, आपण दूर महाराजांच्या समोर हात जोडून बसलेलो आहे, गजानन बावन्नीचं पठण करतो आहे, गणगण गणात बोते या मंत्राचा आपण जप करतो आहे. हे सगळं आपण आपल्या मनामध्येच इमॅजिनेशन करायचं आहे. परंतु आपले जे ओठ आहेत ते हलले नाही पाहिजे, आपले ओठ हे स्तब्ध असले पाहिजे. फक्त आपल्या मनामध्ये सगळं काही विचार करायचे आहे. महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर महाराजांना आपण प्रार्थना करायची आहे की तुम्ही हा नैवेद्य ग्रहण करा. महाराजांना जो आवडतो तो नैवेद्य आपण महाराजांना अर्पण केला आहे, महाराज ते ग्रहण करतायत. आपण दूर बसून हात जोडून बघतो आहे, त्यांच्या सानिध्यामध्ये आपण आहोत, असा सगळा विचार करायचा. सतत अखंड नामजप आपलं चालू आहे, गणगण गणात बोते चालू आहे किंवा गजानन बावन्नी आपण म्हणतो आहोत, एखादं भजन म्हणत आहात. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराजांना भजन खूप आवडायचं. असं सगळं आपण इमॅजिन करायचं, परंतु आपले ओठ हलले नाही पाहिजे, आपले ओठ हे स्तब्ध असले पाहिजे. आपण मानस पूजा करतोय तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये चालू आहेत. ह्या अशा अशा सगळ्या गोष्टी आपल्याला इमॅजिन करायचं आहे. तुमचा जो काही भाव असेल त्या भावाने तुम्ही पूजा करायची आहे. तुम्हाला जे काही प्रार्थना स्तोत्र म्हणायचं आहे ते तुम्ही म्हणायचं आहे. बघा, आपण सगळेजण पूजा रोज करत असतो, आपल्या प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत वेगळी असते, आपल्या प्रत्येकाचा भाव हा वेगवेगळा असतो. तर तुमचा जो काही भाव असेल, तुमची जी काही पूजा करण्याची पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करायची आहे. आणि सतत आपण आता आपल्या मनामध्ये असं येते की महाराज असं व्हायला हवं, तसं व्हायला हवं. आपण सगळ्या गोष्टी महाराजांच्या सोबत शेअर करायच्या आहेत. आपल्या मनामध्ये जे काही आहे ते सगळं काही आपण महाराजांना सांगायचं आहे. पंचोपचार षडोपचार दोन्ही प्रकारे मानसपूजा करू शकतो. मानसपूजेमध्ये आपल्याला बाहेरच्या भौतिक वस्तू लागत नाही, आपण सगळं काही मनानेच महाराजांना अर्पणही करत असतो. आणि जेव्हाही आपण मानसपूजा करतो त्यानंतर आपण मानसपूजा करतो म्हणजेच काय करतो, आपण विसर्जन करत नाही त्या गोष्टीचं, आपण ती विश्रांती देत असतो, महाराजांना विश्रांती देत असतो, आपल्या हृदयामध्ये महाराजांना विश्रांती देत असतो. तसं आपण महाराजांना विनंती करायची आहे की तुम्ही माझ्या हृदयामध्ये वास करा, सतत माझ्या हृदयामध्ये तुम्ही वास करा, दिवसभर 24 तास तुम्ही माझ्या हृदयामध्ये वास करा. जगामध्ये जगताना आपल्या असंख्य गोष्टी मनाविरुद्ध घडतात. आपण ऑफिसमध्ये असो किंवा हाऊसवाईफ देखील असतील, तरीसुद्धा अनेकशा अशा गोष्टी असतात ज्या आपल्या संपूर्ण मनासारख्या होत नाही. एखादी तरी गोष्ट अशी असते की आपल्या मनाविरुद्ध घडते, मग ती आपल्या मनाला लागते की आपल्या मनामध्ये ती गोष्ट न ठेवता नेहमी करता असाच विचार करायचा की ही जी काही गोष्ट घडली आहे ही महाराजांनी माझ्या चांगल्यासाठीच केलेली आहे, मला जे चांगलं आहे ते देण्यासाठीच महाराजांनी ही गोष्ट केलेली आहे. तर असा भाव आपल्या मनामध्ये हवा जेव्हा आपण मानसपूजा करतो तेव्हा, कारण की महाराज आपल्या हृदयामध्ये वास करतात. आपण त्यांना विनंती केली आहे की तुम्ही माझ्या हृदयामध्ये वास करा. मग एखादी जर का गोष्ट आपल्या मनाच्या विरुद्ध झाली तर ती मनाला कधीच लावून घेऊ नये, कारण अशा गोष्टी जीवनामध्ये घडत असतात. आणि आपण आपल्या देवावरती जर आपला विश्वास असेल, महाराजांवरती जर आपला विश्वास असेल तर मग काहीच कारण नाही काळजी करण्याचा. आणि आपलं आता शरीर आहे, शरीर म्हटल्याच्या नंतर सुखदुःख येत असते, शरीराला देखील व्याधी येत असतात. मग आपण जर का नामस्मरण सतत करत राहिलं तर ती व्याधीची जी तीव्रता आहे, जी दुखणं जे आहे त्या दुखण्याची जी तीव्रता आहे ती खरंच खूप कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे सतत आपण नामात राहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे देखील मानसपूजा करावी. समजा आता तुम्हाला एखादा आजार आहे, तुमचं सतत काही ना काही दुखते आहे, त्यावेळी देखील तुम्ही मानसपूजा करून बघा, तुम्हाला खरंच यामध्ये खूप चांगला रिलीफ वाटेल. आपण मानसपूजा जेव्हा करतो, आपण आता ही जी नित्याची आपली पूजा आहे ती आवर्जून करावी, परंतु जेव्हा आपण मानसपूजा देखील करावी. मानसपूजा केल्यामुळे एक प्रकारचं आपण त्याला मेडिटेशन म्हणू शकतो की मानसपूजा होते तेव्हा मेडिटेशनच खरंच घडते आपलं. आणि आपण सगळ्या गोष्टी इमॅजिन करतो की जसं की महाराज कसे होते, कसे बोलायचे, कसे बसायचे, कसे वागायचे. आपण त्यावेळी त्या काळामध्ये तर आपण जाऊ शकत नाही, परंतु मानसपूजेच्या थ्रू आपण मनामध्ये सगळा विचार करून खरंच खूप छान, प्रसन्न, आनंदित आपल्याला वाटायला होते. दिवस आपला खूप सुंदर जातो. त्यामुळे तुम्ही मानसपूजा करायला खरंच सुरुवात करा, कारण की ते एक प्रकारचं मेडिटेशनच आपल्याला घडते. आणि मेडिटेशन जर का आपण केलं तर आपलं मन शांत राहायला सुरुवात होते, आपली जी काही व्याधी आहे ती दूर व्हायला सुरुवात होते, मन आनंदी राहायला सुरुवात होते, मनामध्ये समाधान निर्माण होते. त्यामुळे देखील मानसपूजा करावी. तुम्ही व्रत वगैरे करत असाल त्यावेळी देखील तुमचा गुण आता समजा तुम्ही गावाला गेले आहे, मग तुमचं व्रत ते पूर्ण झालं नाही, अशा वेळी देखील तुम्ही मानसपूजा करू शकता. परंतु ते जे व्रत आहे ते व्रत मग तुम्ही जे काही आहे त्यामध्ये काउंट करायचं नाही. फक्त आपण मानसपूजा केली आहे, आपल्या मनाला समाधान मिळालं आहे हेच बघायचं आहे. त्याच्यानंतर मासिक पिरियड येतो, मग अशा वेळी देखील आपण पूजा करू शकत नाही, आपण देवाला स्पर्श करू शकत नाही किंवा आपण ग्रंथाला स्पर्श करू शकत नाही, यावेळी देखील आपण मानसपूजा करू शकतो. असं कधीतरी होते की आपण कुठेतरी बाहेरगावी गेलो आहे, मग अशा वेळी आपली पूजा करायची राहिली आहे, मग आपल्या मनामध्ये सतत येते की माझी ही पूजा राहिली आहे, अशा वेळी देखील तुम्ही मानसपूजा करू शकता. आणि मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं की मेडिटेशन देखील घडते, त्यामुळे तुम्ही कधीही दिवसभरात सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही झोपायच्या अगोदर कधीही तुम्ही मानसपूजा करू शकता. आणि मानसपूजा तुम्ही करून बघा, खरंच खूप समाधान निर्माण होते. मानसपूजा केल्याच्या नंतर आपण महाराजांना विनंती करायची आहे की तुम्ही माझ्या हृदयामध्ये वास करा, सतत तुम्ही माझ्या हृदयामध्ये वास करा, दिवसातले 24 तास देखील तुम्ही माझ्या हृदयामध्ये वास करा. मग अशा वेळी आपल्याला सपोर्ट देखील राहतो की महाराज माझ्यासोबत आहेत, महाराज सगळं काही बघतायत. एखादी गोष्ट जर आपल्या मनाच्या विरुद्ध झाली मग त्याचा आपल्याला दुःख होत नाही, की आपण असाच विचार करतो की महाराजांनी ही जी गोष्ट केली आहे, महाराजांनी हे जे घडवून आणलं आहे ते माझ्या चांगल्यासाठीच घडवून आणलं आहे आणि कुठलीही वाईट गोष्ट करायला आपलं मन धजावत नाही, आपली इच्छा देखील होत नाही, कारण आपण सतत असाच विचार करतो की महाराज बघतायत, महाराज काय म्हणतील, असा देखील आपल्याला मानसपूजेचा अतिशय फायदा होतो. मानसपूजा केल्यामुळे मन समाधानी राहते, आनंदित राहते, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आनंद यायला लागतो. त्यामुळे तुम्ही कधीही कुठे आणि कसेही तुम्ही मानसपूजाही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.